बिबट्याचा धुमाकूळ, ऐन थंडीतही वातावरण तापले. खेकड्याच्या गतीने चालणाऱ्या वनविभागाला खेकड्यांची भेट, प्रहारचा दणका. आंदोलनादरम्यान जिल्हाध्यक्ष विनोद परदेशी यांना घेतले पोलिसांनी ताब्यात. वनविभागाच्या दारात खेकडेच खेकडे. गेल्या महिनाभरापासून महाराष्ट्रासह अहिल्यानगर जिल्हा आणि तालुक्यात फक्त बिबट्याचीच दहशत पाहायला मिळते. या बिबट्याने नागरिकांच्या नाकी नऊ आणले. यामध्ये लहान बालकांसह मुके जनावरं आणि महिला व पुरुष या बिबट्याचे शिकार झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना, शाळकरी विद्यार्थ्यांना, रस्त्याने ये जा करणाऱ्या प्रवाशांना बिबट्यापासून धोका निर्माण झालाय. या संदर्भात खारे कर्जुने गावातील गावकऱ्यांनी अक्षरशः मनमाड बायपासवर रास्ता रोको आंदोलन करून वन विभागाला धारेवर धरले होते. बिबट्याला ठार मारण्याचे आदेश निघाल्यानंतरही वनविभाग बिबट्याला ठार का करत नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. तर पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी देखील वन विभागावर टीका करत सुस्तावलेले वनविभागाचे अधिकारी कर्मचारी असल्याचं म्हटलंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज प्रहार जनशक्ती पक्षाने अनोखे आंदोलन करत अक्षरशः वनविभागाच्या गलथान कारभाराविरोधात प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष विनोद परदेशी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी बिबट्यास जेरबंद करण्यास अपयशी ठरणाऱ्या वनविभागाच्या दालनासमोर खेकडे सोडून अनोखे आंदोलन केले. या दरम्यान मोठ्या संख्येत वनविभागाच्या दालनासमोर खेकडे टाकण्यात आले. आंदोलनादरम्यान परदेशी यांच्यासह कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. वन विभागाला जर आताही जाग आली नाही तर येणाऱ्या काळात या अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासू असा सज्जड इशाराही प्रहार जनशक्ती पक्षाने दिलाय.
या वन विभागाच्या माध्यमातून एक चिमुकलीची हत्या झालेली आहे. पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बिबट्याचा थैमान माजलेला आहे. म्हणून या ठिकाणी वन विभागाचा जाहीर निषेध करण्यासाठी त्याकडे आंदोलन बच्चू भाऊच्या विचाराने करण्यात आलेलं आहे. म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा पुन्हा एकदा मी या वन विभागाला सांगू इच्छितो, आमच्यावर तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल झाला तरी चालेल, पण अहिल्यानगर हा सुरक्षित राहायला पाहिजे, बिबट्याला धरायला पाहिजे. इथून पुढं जर कुठलं आंदोलन झालं वन विभागाला काळं पोतल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा सांगतोय, जे मयत परिवार पवार आहे, पवार परिवार, त्यांना पंचवीस लाख तात्काळ निधी मिळायला पाहिजे. अपना भिडो, अपना भिडो.